इथून मी ज्या ठिकाणी इथं उभा आहे इथून जवळपास एक 30-40 किलोमीटर अंतरावर पाकिस्तान आहे. म्हणजे या डोंगराच्या पलीकडे जर थोडंसं आपण गेलो तर आपल्याला पाकिस्तान तिकडे सुरू होती हद्द. आणि जे सिंधी पश्तून जे आदिवासी होते, जे पाकिस्तानने चिथावणी दिली होती, त्यांनी या ठिकाणी या भागामध्ये 1947ला कब्जा मिळवला आणि हा भाग पाकिस्तानला जोडला होता. मात्र त्यावेळी 1947ला इंडियन आर्मीने कमबॅक केलं आणि हा भाग मिळवला होता. हा या भागाचा इतिहास आहे. मुस्लिम धर्मियांसाठी सुद्धा हा एक मोठा ऐतिहासिक आणि एक आस्थेचा विषय हा बारामुल्ला जिल्हा राहिलेला आहे. या जिल्ह्याचं नाव आपण नेहमी अनेकदा घेत असतो किंवा बातम्यामध्ये अनेकदा ऐकतो. पूंछ असेल, बारामुल्ला असेल, कुपवाडा असेल. आणि मी सध्या आहे काश्मीरमधील जिल्हा बारामुल्ला या ठिकाणी आणि हेच बसस्टँड आहे. बघा, काश्मीरमधील बसस्टँड कसे असतात तर ते असे असतात. आणि इथे कुठले काही जम्मू काश्मीर सरकारच्या बसेस नाही आहेत, प्रायव्हेट बस आहेत आणि प्रायव्हेट बस हे अशा प्रकारे इथे लावले जातात. आपण पाहू शकतो. इथून मी ज्या ठिकाणी इथं उभा आहे इथून जवळपास एक 30-40 किलोमीटर अंतरावर पाकिस्तान आहे. म्हणजे या डोंगराच्या पलीकडे जर थोडंसं आपण गेलो तर आपल्याला पाकिस्तान तिकडे सुरू होती हद्द. तर हा बारामुल्ला जिल्हा आहे आणि या बारामुल्ला जिल्ह्याचा एक मोठा इतिहास आहे, एक व्यापारी केंद्र आहे. आणि याच ठिकाणी मी जिथं उभा आहे किंवा जो हा जिल्हा आहे या ठिकाणी 1947ला ऑगस्ट महिन्यामध्ये या ठिकाणी लढाई झाली होती आणि जे सिंधी पश्तून जे आदिवासी होते, जे पाकिस्तानने चिथावणी दिली होती, त्यांनी या ठिकाणी या भागामध्ये 1947ला कब्जा मिळवला आणि हा भाग पाकिस्तानला जोडला होता. मात्र त्यावेळी 1947ला इंडियन आर्मीने कमबॅक केलं आणि हा भाग मिळवला होता. हा या भागाचा इतिहास आहे. इथे मुस्लिम संत इथं सज्जाद वली बाबा म्हणून यांचं एक मंदिर पण अर्धा किलोमीटर पुढे इथं आहे. त्यामुळे मुस्लिम धर्मियांसाठी सुद्धा हा एक मोठा ऐतिहासिक आणि एक आस्थेचा विषय हा बारामुल्ला जिल्हा राहिलेला आहे. या जिल्ह्याचं नाव आपण नेहमी अनेकदा घेत असतो किंवा बातम्यामध्ये अनेकदा ऐकतो. पूंछ असेल, बारामुल्ला असेल, कुपवाडा असेल. तर हा तो जिल्हा आहे आणि हे एक सुंदर असं टेकड्या, हिमालयाच्या टेकड्या आहेत आणि या टेकड्याच्या मध्ये हे एक सुंदर असं एक बाजारपेठ, हे सुंदर एक जिल्हा, काश्मीरमधील एक महत्वाचं केंद्र या ठिकाणी बसलेलं आहे. पाकिस्तान अगदी इथून काही अंतरावर आहे आणि आपण एक अर्ध्या तासामध्ये तिथं पोहोचू शकतो. पण बारामुल्ला जिल्ह्याचा एक वेगळा इतिहास आहे तो आहे, म्हणून मी या जिल्ह्यामध्ये विशेष करून प्रेक्षकांना दाखवण्यासाठी या ठिकाणी लाईव्ह करतोय. बघा, आपल्यासारखे सगळे लोक आहेत, त्यांनाही उत्सुकता असते काय बोलतोय. मी मराठी बोलतोय त्यांना कळत नाही. त्यांना इथे बहुतांश लोक हे काश्मीरी भाषा बोलतात, काही डोंगरी भाषा बोलतात. त्यांना हिंदी थोडीफार समजते, मात्र मराठी जराही समजत नाही त्यांना. त्यामुळे कुतूहलापूर्वी काय मी बोलतोय हे ऐकण्यासाठी माझ्या मागे पुढे येत असतात. हे एकदा आपण नजारा पहा, हे जे डोंगर रांग आहेत बघा, किती सुंदर डोंगर रांग आहेत हिमालयाच्या.
आणि त्याच्या पलीकडे बॉर्डर आहे आणि त्याच्याच पलीकडे काही अंतरावर हाके जवळपास एक 30-40 किलोमीटर अंतरावर पाकिस्तान म्हणजे आपला शेजारी देश. सध्या त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये संघर्ष सुरू आहे. हे सगळं दाखवायचं होतं म्हणून या ठिकाणाहून लाईव्ह करावंसं वाटलं. छान दृश्य आहे. तर असं आहे सध्या पाकिस्तानच्या बॉर्डरवरची भारताची गावं, काश्मीरमधील बारामुल्ला जिल्हा, ज्या ठिकाणची आपण अनेकदा घटना ऐकतो आणि अनेकदा त्या जिल्ह्याचं आपण नाव ऐकत असतो. आता आम्ही चाललो आहे पाकिस्तान बॉर्डरकडे, उरी क्रॉस करून पाकिस्तान बॉर्डरकडे जाण्याचा प्रयत्न करतोय. आता इंडियन आर्मी असेल किंवा ज्या काही दुसऱ्या सुरक्षा यंत्रणा आहेत त्या आम्हाला किती पुढे जाऊ देतात यावर सगळं डिपेंड आहे. मात्र आमचा प्रयत्न तर सीमेवर जाण्याचा आहे. सीमेच्या पार काय दिसतं का ते सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा माझा प्रयत्न असेल. आम्ही तर सकाळी 7 वाजता निघालो श्रीनगरवरून, असा प्रवास करत करत इकडे आलो. तर रस्त्याने आम्हाला बरेचसे काही आर्मीचे जवान आपले पाहायला भेटले. टँकवर बसलेले आहेत आर्मीचे जवान, पूर्ण युनिफॉर्मवर एकदम सज्ज होऊन हालचाली सुरू झालेल्या आहेत. कमालीची संख्या वाढलेली इकडे आर्मीच्या लोकांची आणि सध्या युद्धजन्य परिस्थिती सुरू सध्या भारत आणि पाकिस्तानमध्ये आहे. तर या पार्श्वभूमीवर एवढं टेन्शनच्या वातावरणामध्ये या भागामध्ये सध्या काय हालचाली सुरू आहेत, काय वातावरण सुरू आहे याचाच मी आढावा घेतोय आणि जी काही सत्य परिस्थिती आहे, जे काही खऱ्या गोष्टी आहेत त्या सांगण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. पुढेही आपण असे जे काही गोष्टी दाखवण्यायोग्य आहेत आणि महाराष्ट्रातल्या लोकांना आवडतील यासाठी मी प्रयत्न करणार आहे. तुर्तास तरी या ठिकाणी थांबतोय. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Baramulla, Jammu Kashmir.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यानंतर जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.